देशामध्ये सर्वाधिक पोटेन्शियल असलेलं राज्य जर कुठलं असेल तर ते Maharashtra आहे. आणि मी बघतोय की हा जो काही काळ आहे पुढचा, ज्याला प्रधानमंत्री मोदी साहेबांनी अमृतकाळ म्हटलेला आहे, या अमृतकाळामध्ये भारताचा जो विकास आहे त्या विकासाचं इंजिन हे Maharashtra असणार आहे. आणि त्याची एक छोटीशी चुणूक आपल्याला पाहायला मिळाली की यावर्षी देशामध्ये जेवढं FDI आला त्यापैकी 52% FDI हा एकट्या Maharashtra मध्ये आलेला आहे. प्रचंड गुंतवणूक या ठिकाणी Maharashtra मध्ये येते, रोजगाराच्या संधी तयार होत आहेत. Maharashtra मध्ये जे काही 2014 नंतर इन्फ्रास्ट्रक्चर पुश आम्ही सुरू केला, मग त्या ठिकाणी समृद्धीसारखा हायवे असेल, अनेक हायवेज असतील, त्या ठिकाणी पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, वेगवेगळ्या पाण्याच्या योजना असतील, इरिगेशनच्या योजना असतील, याचा इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे काम केलंय. म्हणजे 2019ला एक डॉइच बँकने रिपोर्ट त्यावेळेस प्रकाशित केला होता आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की देशामध्ये जेवढ्या बिग इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आले आहेत बिग, त्यातले 49% प्रोजेक्ट हे एकट्या Maharashtra मध्ये आहे. आज आपण मुंबईचं बदललेलं रूप पाहतोय आणि फ्युचर जे आहे म्हणजे ते सगळं Maharashtra मध्ये असं माझं मत आहे. आज आपण पाहतोय की एक प्रकारे टेक्नॉलॉजिकल कॅपिटल Maharashtra झालंय. देशाची 65% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही Maharashtra त तयार झाली आणि डेटा is new oil, ज्याच्याकडे डेटा आहे, ज्याच्याकडे डेटा सेंटर आहे ते पुढे डॉमिनेट करणार आहेत. ॲग्रिकल्चरच्या सेक्टरमध्ये आत्ता आपण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये प्रचंड मोठी क्रांती केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जे असंभव वाटत होतं, केवळ वर्षानुवर्ष आपण बोलत होतो की समुद्रात वाहून जाणारं 55 TMC पाणी आपल्याला गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात आणायचं आहे, त्याचं काम आपण सुरू केलं. आपल्याला असंभव वाटत होतं, आपण सांगत होतो की गोसेखुर्दच्या खालून वाहून जाणारं 100 TMC पाणी आहे, त्यातलं 62 TMC पाणी 550 किलोमीटर आपण त्या ठिकाणी कॅनल तयार करून विदर्भातले 7 जिल्हे हे दुष्काळमुक्त करू शकतो, ते आपण आता करून दाखवलं. त्याचं जवळपास आता अंतिम टप्प्यामध्ये त्याचा टेंडर आपण काढलेला आहे. किंवा नारपार सारखे जे आहेत, असं सगळं पाण्याचं नियोजन हे आपण त्या ठिकाणी केलं आहे. आणि ज्याचा तुम्ही उल्लेख केला जलयुक्त शिवार सारखी योजना आपण जी केली, 2020ला केंद्र सरकारने एक 5 वर्षाचा अहवाल काढला की ग्राउंड वॉटरची काय परिस्थिती आहे आणि Maharashtra हा एकमेव अशा प्रकारचं राज्य होतं की ज्या राज्यामध्ये ग्राउंड वॉटर वाढलं होतं, म्हणजे लेवल वाढली होती, बाकी सगळ्या राज्यात कमी झाली होती. एवढंच नाही तर आज रिन्युएबलमध्ये प्रचंड काम आपण करतोय. आज आपण जर विचार केला, आपली एकूण सगळी मिळून स्थापित क्षमता जी आहे ही 40,000 मेगावॅटची आहे वीज निर्मितीची. आत्ता आम्ही जे पंप स्टोरेजचे करार केले आहेत ते 55,000 मेगावॅटचे केले आहेत. आपण शेतकऱ्याला जी वीज देतो 16,000 मेगावॅट, आता त्यातले 12,000 मेगावॅट ही आपण त्याचे टेंडर काढून काम चालू करून टाकलेल्या सोलरवर आणि 4,000 मेगावॅटचे अजून टेंडर निघालेले आहेत. म्हणजे पुढच्या 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना जाणारी 100% वीज ही सोलरमधनं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा 12 तास विजेची मागणी जी पूर्वीचे राज्यकर्ते म्हणायचे असंभव आहे, ही आम्हाला देताच येत नाही, ती मागणी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. आणि यासोबत इतक्या मोठ्या प्रमाणात रिन्युएबल्समध्ये आज आपलं काम चाललेलं आहे की 2020-30 साली Maharashtra मध्ये जी काही आपण वीज निर्मिती करू किंवा वीज पुरवठा करू यातलं जवळपास 40% वीज ही रिन्युएबलमधनं येईल आणि हळूहळू ती 75% आपण नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे कुठलंही क्षेत्र असो, आज मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रात आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते. टोयोटो सारखी असेल किंवा वेगवेगळ्या ज्या काही कंपन्या आहेत यांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आता Maharashtra मध्ये केलेली आहे. त्यामुळे आज जर आपण बघितलं तर गेल्या वर्षभरातल्या गुंतवणुकीचा जर विचार केला किंवा 2 वर्षातल्या, तर ती 5 लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक ही आपल्याला Maharashtra मध्ये आज वेगवेगळ्या प्रकल्पात त्या ठिकाणी होताना दिसते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की Maharashtra ला आम्ही जे सांगितलं होतं की we want to make it a trillion dollar economy, देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी, आता Maharashtra ने यावर्षी हाफ ट्रिलियन, अर्धा ट्रिलियनचा मार्क पार केलेला आहे आणि आता ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे आपण चाललोय. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा अर्थ काय आहे? इकॉनॉमी जेव्हा एक्सपांड होते त्यावेळेस त्यातनं रोजगाराच्या संधी तयार करते. इकॉनॉमी जेव्हा एक्सपांड होते त्यावेळेस राज्याच्या तिजोरीत पैसा येतो की ज्यातनं आपल्याला वेलफेअर स्कीम्स चालवता येतात. इकॉनॉमी जेव्हा एक्सपांड होते त्यावेळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता त्या ठिकाणी पैसा उपलब्ध होतो. आणि इकॉनॉमी जेव्हा एक्सपांड होते त्याचवेळी गरीब कल्याणाचा अजेंडा तुम्हाला चालवता येतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इकॉनॉमी एक्सपांड होते. मी केवळ तुम्हाला सांगू इच्छितो की 2013-14 साली आपली अर्थव्यवस्था ही साधारणपणे 10 लाख, 11 लाख, 12 लाख कोटीची होती, 13 लाख कोटीची होती. ती जवळपास 2019 मध्ये 25 लाख कोटीची झाली, म्हणजे 10 लाख कोटीची क्वांटम जंप आपण घेतली. ती 2024 मध्ये आता 35 लाख कोटीची झाली, त्याच्यावर गेली आता. त्याच्यामुळे ज्या वेगाने आपली अर्थव्यवस्था एक्सपांड होते आहे, मला विश्वास आहे की देशामध्ये आपण सगळ्यात पुढे असणार आहे.